नमस्कार, मी सुभाष पुजारी, रहिवासी पिंपरी चिंचवड. अ, नुकत्याच आत्ता झालेल्या विधानसभेच्या विधानसभेमध्ये आदरणीय आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांनी रहिवासी एरियामध्ये वाईन शॉप, लिकर शॉप असू नयेत आणि त्यांच्यावरती सोसायटीधारकांची जर परवानगी नसेल तर ते वाईन शॉप किंवा लिकर शॉप त्या ठिकाणी असू नयेत, याच्या संबंधीचा एक कडक कायदा करण्यात यावा असं एक मत मांडलं. आदरणीय अजितदादांनी सुद्धा ते म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याच्यावरती आपल्याला तो कायदा करूयात अशा पद्धतीचं त्यांचा तो ठराव तिथं झालेला आहे. तर अतिशय एक चांगली गोष्ट आहे समाजासाठी आणि सोसायटीधारकांसाठी. कारण त्याचं कारण असं आहे की सोसायटीमध्ये ज्या वेळेला कमर्शियल म्हणून बिल्डर कमर्शियल शॉप विकतात आणि त्याच्यानंतर आधी माहीत नसतं सोसायटीधारकांना की तिथं कोणतं शॉप येणार आहे, काय होणार आहे, त्याच्याशी काय घेणं देणं नसतं. लोक घरं घेतात आणि त्याच्यानंतर मग त्यांना राहायला आल्यानंतर कळतं की त्यातलं एखादं शॉप हे वाईन शॉपीसाठी दिलेलं आहे. आणि मग होतं काय की वाईन शॉप तिथं सोसायटीच्या प्रिमायसेसमध्ये असल्यानंतर लोक तिथंच ती दारू विकत घेतात, तिथं शेजारी बसतात आणि तो काय जो काय तिथं धांगडधिंगा होतो तर त्याच्यामुळं रहिवाशांना जाता येता सुद्धा मुश्किल होते की तिथून जाणं येणं अक्षरशः लाज वाटते. महिलांना तर याचा खूपच त्रास होतो. मग ह्या त्रासामुळं हा जो मुद्दा जो उचललेला आहे तो अतिशय चांगला आहे. जर का सोसायटीधारकांची परमिशन नसेल तर कुठल्याही सार्वजनिक एरियामध्ये सोसायटीमध्ये वाईन शॉप नसावेत, हे एक प्रामाणिक पिंपरी चिंचवडचा रहिवासी म्हणून एक माझं प्रामाणिक मत आहे. आणि हे पिंपरी चिंचवडसाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा कायदा व्हावा आणि त्याच्यामुळं सगळ्यांचं जन जनसामान्यांचं जीवन सुखकर होईल, समाधानानं तिथं त्या एरियात राहता येईल आणि खूप चांगलं होईल असा कायदा झाला तर. धन्यवाद.